हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आज मी तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काही आयडिया देणार आहे आणि त्या तुम्हाला बाकी कुठे जायचं नाही आहे, तर फक्त माझ्याशी व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे. तुम्हाला घर बसल्या कमवायचं आहे. तुम्ही काहीच कमवत नाही आहे, नुसतंच घरामध्ये सकाळी उठता, सगळी कामं आवरता, धुणं भांडी स्वयंपाक, दिवसभर नुसत्या कामात राहता आणि तुम्हाला उपजीविकेचं साधन नाही. 100 रुपये 500 रुपये सुद्धा तुम्हाला मिस्टरांकडे मागावे लागतात. नाही मिळाले तर तुम्हाला तुमचे मन मारावे लागते, मुलांचे मन मारावे लागते. अशा वेळेस स्वतःचा व्यवसाय करणे अत्यंत जास्त गरजेचे असते. आता तुम्हाला मी व्यवसायाचे काही मार्ग सांगते, जे तुम्हाला पटेल ते व्यवसाय तुम्ही करू शकता. अतिशय अल्प दरामध्ये मी तुम्हाला त्या वस्तू देईन, ज्याच्यात तुम्हाला मार्जिन राहील आणि तुम्ही त्या पुढे सेल करू शकता. ऑर्गॅनिक साबण, सगळ्यात पहिली गोष्ट आहे ऑर्गॅनिक साबण. बीटरूटचा साबण आहे, गोल्ड सोप आहे, मुलतानी सोप आहे, कापूर सोप आहे, पंचामृत सोप आहे, पिगमेंटेशन सोप आहे, डिटॅन सोप आहे. अशा प्रकारचे 6 ते 7 प्रकारचे सोप आपल्याकडे आहेत. ते घेऊन तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, किमान तुमच्याकडे 100 जण जरी व्हॉट्सअप ग्रुपला असतील, त्यातल्या 3 जणांनी जरी घेतला तरी तुमची कमाई चालू झाली. किंवा 4 घरात तुम्ही शेजारच्या दाखवलात की बाबा हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आणि ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्याचे फायदे काय आहेत, तर तुम्हाला भरपूर लाभ होईल. तर तुम्ही नक्कीच ज्यांना होलसेल हवा आहे, पार्लरवाल्या ताई असतील, घरातल्या ताई असतील, त्यांनी माझ्याशी नक्कीच व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट साधावा. दुसरी गोष्ट शॅम्पू, ओनियन शॅम्पू आणि रोजमेरी शॅम्पू आणि शिकेकाई शॅम्पू, हे 3 शॅम्पू आपण स्वतः घरात बनवलेले आहेत. ते सुद्धा तुम्हाला माफक दरात, म्हणजे मी मला त्याच्यात जास्त कमवणार नाही, अगदी थोडे कमवणार, पण अट एक आहे की तुम्हाला किमान 5000चा माल किंवा 3000चा माल तरी किमान घ्यावा लागेल आणि पुढे सेल करावा लागेल. आता शॅम्पू कोणते कोणते आहेत? आयुर्वेदिक हर्बल आहेत, हातानं बनवलेले आहेत, रोजमेरी शॅम्पू आहे, ओनियन शॅम्पू आहे आणि शिकेकाई शॅम्पू आहे. हे तिन्ही शॅम्पू आणि शॅम्पू कॉम्बो पॅक आहे. असे तिन्ही आपल्याकडे 4 प्रकार आहेत शॅम्पूचे, जे तुम्ही माझ्याकडून मागवून पुढे सेल करू शकता. त्याचप्रमाणे बीबी क्रीम आहे, HD cream आहे, कॉम्पॅक्ट पावडर आहे, लिपस्टिक आहे. आपलं स्वतःचं ओवी हर्बल हेअर ऑइल प्रोडक्ट तयार आहे. तुम्हाला हवा असेल 100 mlच्या बॉटलमध्ये आता ते तयार आहे. तुम्ही घ्या, माझ्याकडून पुढे सेल करा. व्हॉट्सअपला सुंदर सुंदर स्टेटसला चित्र टाका, खाली किंमत टाका, तुमच्याकडून वस्तू घेतल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे अजून तुम्हाला मी काय देऊ शकते, तर हां, तुपाच्या वातीचे डबे मी तुम्हाला देऊ शकते, जे रोजच घरात लागतात. भरपूर साऱ्या अगरबत्त्या 35 रुपयापासून 300 रुपयाच्या अगरबत्त्या, 35, 65, 135, 165 आणि 300 अशा प्रकारचे उदबत्ती आहेत, उदबत्ती घरं आहेत. तुम्हाला जे जे काही हवं आहे ते ते तुम्ही घेऊन स्वतःचा चांगला व्यवसाय चालू करू शकता. तुम्ही फक्त सांगा की ताई मला या या गोष्टी हव्या आहेत तुमच्याकडून, तर तुम्ही मला होलसेल द्याल का? मी त्याच्या किमती सांगेन. अट एकच आहे, किमान 3000 किंवा 5000चा माल तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्या आतमधल्या मालाला मी तुम्हाला ह्याचा रेट म्हणजे काय म्हणतो होलसेलचा रेट लावू शकत नाही, कारण त्यात मीही तेवढे मार्जिन ठेवलेले नाही. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छोटीशी माहिती घेऊन आली होते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.